नमस्कार, तुम्हाला सुद्धा लोणचं खाण्यासाठी लोणचं पूर्णपणे मुरण्याची वाट पाहावी लागते का? आता वाट बघण्याची गरज नाही, कारण की आज मी तुम्हाला Zakaas Recipesमध्ये अगदी इन्स्टंट लोणचं बनवून दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्ही पंधरा मिनिटात लोणचे तयार करून लगेच खाऊ शकतात. तर आज आपण बनवत आहोत गाजराचे अगदी चटपटीत चवीचे लोणचे. त्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये मी एक चमचा बडीशेप आणि एक चमचा मेथी दाणे घेतलेले आहे. आपल्याला ते हलकेसे भाजून घ्यायचे आहे. फक्त हाताला गरम लागेल इथपर्यंतच आपल्याला भाजायचे आहे. आपल्याला ह्या दोघांचाही रंग बदलेपर्यंत अजिबात भाजायचे नाही. त्यानंतर आता कढई गरम आहे तर त्यामध्येच मी दोन चमचे एवढी मोहरीची डाळसुद्धा भाजणार आहे. आता मोहरीची डाळसुद्धा आपल्याला हाताला हलकीशी गरम लागेपर्यंतच भाजून घ्यायची आहे. यालासुद्धा आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजण्याची गरज नाही. आता हे पदार्थ भाजल्यामुळे काय होते तर यामध्ये जर काही ओलसरपणा असेल तर तो पूर्णपणे निघून जातो आणि हे सर्व पदार्थ अगदी व्यवस्थित असे कोरडे होतात. त्यासाठी आपल्याला हे पदार्थ भाजून घेण्याची आवश्यकता आहे. आता तुमच्याशी बोलता बोलता मोहरीची डाळसुद्धा छान अशी भाजली गेलेली आहे. गॅसची फ्लेम हे सर्व पदार्थ भाजताना आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे. आता मोहरीची डाळसुद्धा मी काढून घेत आहे आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला फक्त दोन चमचे तेल हे घालून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच आपल्याला खूप जास्त तेल इथे वापरण्याची गरज नाही. आता इथे मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि त्या हलक्याशा अशा ठेचून घेतलेल्या आहे आणि या लसणाच्या पाकळ्या आता आपण ह्या तेलामध्ये घालून घेणार आहोत. जर तुम्हाला अशा पद्धतीने लसणाच्या पाकळ्या घालायला आवडत नसेल तर तुम्ही लसणाचे बारीक बारीक तुकडे करून सुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे आठ ते दहा हिरव्या मिरच्या मी अशा मध्यभागून कट करून घेतलेल्या आहे आणि या हिरव्या मिरच्यासुद्धा मी यामध्ये घालून घेणार आहे. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकता. त्यानंतर मी इथे पाव किलो गाजर घेतलेले आहे आणि हे सर्व गाजर मी उभ्या आकारात कट करून घेतलेले आहे. अगदी एखादा मिनिटभर आपल्याला तेलावर लसूण आणि हिरव्या मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहे. हलक्याशा या एखादा मिनिटभर भाजून झाल्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये कट करून घेतलेले गाजराचे जे काप आहे तर ते घालून घेणार आहोत. आणि आता हे सुद्धा आपल्याला तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहे. आता आपण हे एकसारखे हलवत राहून अगदी दोन मिनटं मीडियम फ्लेमवर परतवून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे सर्व जे आहे तर ते हलकेसे नरम होऊ द्यायचे आहे. त्यासाठी यावर मी झाकण ठेवणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवूनच अगदी दोन मिनिटासाठी वाफ काढून घेणार आहे. आता झाकण काढताना एक काळजी घ्यायची आहे की हे जे वाफेचे पाणी आहे तर ते आपल्याला या गाजराच्या मिश्रणामध्ये अजिबात पडू द्यायचे नाही. हलकेसे हलवल्यानंतर पुन्हा आपण दोन ते तीन मिनिटे झाकण ठेवून याची वाफ काढणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचे आहे. झाकण काढताना यामध्ये पाणी पडणार नाही याची आपल्याला पुन्हा काळजी घ्यायची आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत पाच मिनिटे झालेली आहेत आणि आता आपण यावर झाकण न ठेवताच दोन मिनिटे मीडियम फ्लेमवर हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे गाजरामधला जो ओलसरपणा आहे तर तो कमी होणार आहे, त्याचबरोबर गाजर हे पहिल्यापेक्षा थोडेसे नरमसुद्धा होणार आहेत.
आता हे जे सर्व तेलामध्ये परतवून घेतलेले गाजर, मिरची आणि लसूण आपण एका प्लेटमध्ये काढणार आहोत. कढई गरम आहे तोपर्यंतच आपण यामध्ये तेल घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला मी अर्धा कप तेल घेतलेले होते आणि त्यामधले दोन चमचेच तेल मी गाजर, हिरवी मिरची आणि लसूण परतवण्यासाठी वापरलेले होते. आणि आता हे उरलेले जे तेल आहे तर ते सर्व तेल मी कढईमध्ये घालून घेतलेले आहे. तेल आपल्याला हलकेसे कोमट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी सुरुवातीला काही मोहरीची जी डाळ आहे तर ती घालून पाहिली तर तेल हलकेसे गरम झाल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेली मोहरीची डाळ घालायची आहे. त्याचबरोबर आपण भाजून घेतलेले मेथीदाणे आणि बडीशेप जे आहे तर ते आपल्याला मिक्सरमधून जाडसर दळून यामध्ये घालायचे आहे. हे मेथीदाणे आणि बडीशेप तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा यामध्ये घालू शकतात. तेल हलकेसे गरम आहे त्यामुळे हे पदार्थ अजिबात जळाले नाही. त्यातच आता मी दोन चमचे लोणच्याचा तयार मसाला घालणार आहे. हा मसाला घातल्यामुळे यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, हिंग असे वेगळे कोणतेही पदार्थ आपल्याला घालण्याची गरज नाही. आणि हो, आज आपण अगदी इन्स्टंट लोणचं बनवत आहोत, त्यामुळे वेळ वाचण्यासाठी मी इथे लोणच्याचा तयार मसाला वापरलेला आहे. लोणच्याचा मसाला तेलामध्ये छान असा परतवून झालेला आहे. त्यानंतर लगेचच आपण तेलामध्ये परतवून घेतलेले गाजर, हिरवी मिरची आणि लसूण हे सर्व आपण ह्या मसाल्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि मसाल्यामध्ये आपल्याला हे सर्व अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, अजूनही गॅसची फ्लेम ही चालूच आहे. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आहे. तर मी इथे दोन चमचे मीठ घालून घेतलेले आहे. आणि मीठ घालून झाल्यानंतर सुद्धा पुन्हा आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आपण इन्स्टंट लोणचे बनवत आहोत त्यामुळे आपल्याला हे लोणचे लगेचच खाण्यासाठी तयार हवे आहे. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या गाजराच्या फोडी आहेत त्या व्यवस्थित या मसाल्याबरोबर शिजणे आवश्यक आहे. त्यासाठीच गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवून आपण तीन ते चार मिनिटे अजून हे गाजर या मसाल्याबरोबर शिजू देणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला हे गाजर चेक करायचे आहे. तर चमच्याने मी हे गाजर तोडून बघते आहे, तर तुम्ही बघू शकता हे गाजर अगदी पटकन तुटलेले आहे. यापेक्षा आपल्याला गाजर अजून जास्त शिजवायचे नाही. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि हे गाजराचे लोणचे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. हे गाजराचे लोणचे जास्त दिवस टिकावे यासाठी मी यामध्ये एक चमचा व्हिनेगर घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर अशा वेळेस तुम्ही एक चमचा यामध्ये लिंबाचा रससुद्धा घालून घेऊ शकता. लिंबाचा रस अथवा व्हिनेगर घातल्यामुळे ह्या लोणच्याची चव अजूनच वाढणार आहे आणि जास्त दिवस हे लोणचे टिकणारसुद्धा आहे. असे हे गाजराचे चटकदार चवीचे लोणचे खाण्यासाठी तयार आहे. तर स्वच्छ कोरड्या करून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे लोणचे भरून ठेवायचे आहे. त्याचबरोबर याला घट्ट असे झाकण लावायचे आहे आणि हो, यामध्ये आपल्याला अजिबात पाणी जाऊ द्यायचे नाही, ज्यामुळे हे लोणचे खराब होईल. आपल्याला ही काळजी घेतल्यानंतर आपले हे लोणचे अगदी जास्तीत जास्त दिवस सहज असे टिकणार आहे. तर असे हे चटकदार चवीचे गाजराचे लोणचे तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.